माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नाबाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शुक्रवार, देवी जागर, देवीचे गाणे. माहूरगडावरी कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. माहूरगडावर कोण ग उभी, माहूरगडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. पहिला नवस केला मी हळदी कुंकवाचा, पहिला नवस केला मी हळदी कुंकवाचा. हळदी कुंकू पायरीवरी, गुलाल उडला वरच्यावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. दुसरा नवस बाई मी केला, दुसरा नवस बाई मी केला, हार आणि फुलांचा, हार आणि फुलांचा. हार वाहिला पायरीवरी, फुले उडाली वरच्यावरी. हार वाहिला पायरीवरी, फुले उडाली वरच्यावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. माहूर गडावरी कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरेण येऊ दे गडावरी. तिसरा नवस बाई मी केला, तिसरा नवस बाई मी केला, पुरण आणि पोळीचा, पुरण आणि पोळीचा. पोळी राहिली पायरीवरी, पोळी राहिली पायरीवरी, तूप सांडलं दारोदारी, तूप सांडलं दारोदारी. अंबिका धाव पाव लवकरीन येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीन येऊ दे गडावरी. अंबिका पाव लवकरीन येऊ दे गडावरी. चौथा नवस बाई मी केला, चौथा नवस बाई मी केला, लोटांगण घेण्याचा, लोटांगण घालण्याचा. लोटांगण घेतले पायरीवरी, गोंधळ केला मंदिरी. लोटांगण घेतले पायरीवरी, गोंधळ केला मंदिरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका पाव लवकरीण येऊ दे गडावरी. माहूर गडावर कोण ग उभी, माहूर गडावर कोण ग उभी, राखण करते रेणुका देवी, राखण करते रेणुका देवी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबिका धाव पाव लवकरीण येऊ दे गडावरी. अंबा माता की जय. धणे पुणे.